हॅलो पब्लिक, गुड मॉर्निंग. आज जातोय हरनईला. आपल्याला हरनईचा भाडा आहे, तर आज हरनईला जायचं आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, समजेल हरनईचा रूट. हे बघा, इथं जेटी लागलाय. आता मी वेशवीत आलेलो, दोन मिनिटासाठी सोडायला आलेलो. तर चला आता निघतो. पब्लिक आता जेटीतून सुटेल हवा का तेजा डॉन, काय विषय नाही आपला हुकमी एक काय. तर चला आता निघूया इथून. चला जातोय. तर जेटी बघा इथून निघाले, तर पलीकडे जाल त्या साईडला बाग मांडलेला. चला आता आपण पण आता इथून निघूया, हरणेला जायचं आपल्याला पण. तर गाडी लावलेली. तर चला सायवाडीत माणसं घेऊया आणि आपल्या रस्त्याला जाऊया परत. आता निघाला इकडून, आपल्याला हरणेला जायला रस्ता आता इथून केळशी पाटावरनं केळशी पाटावरनं खाली परत केळशी, केळशीतनं पुढं हरणे अंजारले वगैरे करत कड्या आपला ग आपलं काय पुलावरून आपल्या मोठ्या. तर बघूया चला पूर्ण. तर चला आता इथून तर निघालोय खरा वेशीतून. हा बघा, ह्या शाळेत जात आहेत. शाळा शिकणं इम्पॉर्टंट आहे. दोघी पण दहावीला आहेत, तर मला वाटतं नव्वद नव्वद टक्के पाडतील. आणि तिकडे आशिका पण आहे, सलोनी पण आहे, मला वाटतं नव्वद नव्वद टक्के पाडतील. तर चला दीदी बघा, दीदी आमची लाजतच असतं सदीन कधी बघावं तेव्हा बोलत नाही जास्त, ती आमच्याजवळ बोलत नाही, बाकी बोलत असतं, काय विषय नाही. तर चला निघूया आता इथून आणि बघूया तिकडं पाणी बिणी बघा, एकदम फुल पाणी बिणी आलं. पाऊस गेला आता सध्या. पब्लिक आता आलो इथं केळशी फाट्यावर. आता केळशी आपल्याला हरणाला जाण्यासाठी केळशी फाट्यांना, हा केळशी फाटा असा इथून राईट मारायला लागतं. राईट मारून खाली केळशी, केळशीतून पुढं आपल्या असं अंतरावर पोहोचवा, असा काही विषय नाही. आता हा केळशी केळशी फाट्यावरून खाली मारला राईट. आता चिंचघर वगैरे करत खाली जायचं. बाकी ते खालचं तुम्हाला माहिती असेलच, पण जे फिरायला येतात ते जास्त ह्या साईडने येतात, कारण हा तिकडे फिरायला वगैरे भरपूर आहे हरणे अंजारला त्या साईडला. ओके कार्यक्रम आहे सगळा, काय विषय नाही. तर चला आता खाली जाऊया आणि तिकडचा बघूया तो कसा काय होतं उट्टंबर वगैरे, कुठून काय रस्ता आहे ते तुम्हाला सांगतो पूर्ण. बघा इकडे भावांना सगळं इकत घेऊन टाकलं ना, काय काय विषय ठेवलं नाही तर काय नाही. चला हा रस्ता म्हणून तुम्हाला माहितीच असेल, हा आपल्या जावळ्याला जातो आणि हा इकडं सरळ जातो तो केळशी. दापोलीत पण भावांना हाच रोड जातो दापोली वगैरे, पण तो समोर जाऊन चढ वगैरे आहे त्याच्यामुळे. हा बघा पाणी बघा, पाणी अजून जिरलं नाही तर पावसाचा अजून पाऊस पडलेला मध्ये तो पाणी झाला अजून. आता इथून बघा हा भावना पूल पूर्ण पाण्याखाली असतं. भावना हा पूल पूल आहे ना पूर्ण पाण्याखाली असतो. आपला कोळी राजा यश आहे त्या चॅनल बघा, हा ह्या पुलाची व्हिडिओ आहे. आपण आपला काही कंटेंट हा नाही ना पूर्ण. बघा इकडं बघा मगरी वगैरे आहेत, काय विषय नाही. तर आता इथून जाऊया सरळ तो केळशीत पोहोचूया आता डायरेक्ट, कारण रावतोल, कवडोल बाकी सर्व गावा मांदिवली वगैरे <laughs> मांदिवली ह्याच साईडला लागतात. आता इथून भावना दापोली तालुका चालू होतो. आपला मंडणगड तालुका इथं संपला. आता आपण दापोली तालुक्यात टेक ऑफ लँड झाला, तिकडून टेक ऑफ झाला, इथून लँड झाला, दापोली तालुक्यात चालू झाला. तर चला इथून निघूया आणि परत भेटूया केळशीत. बघूया कसा काय आहे, कुठून कसा रूट आहे, झाला आहे तर रस्ता काय आहे समजत नाही. चला तर आता आलो केळशीला. हा बघा केळशीचा असा काही व्ह्यू आहे. ते आपल्या देवीचं मंदिर आहे, महालक्ष्मी देवीचा. हा बघा इथं राईट साईडला, आणि इथून लेफ्ट साईडला जातो तो रस्ता बाहेर जातो. आता मी हरण्याला जातो. हा बघा इथं आता इथून जाऊया आपल्याला हरण्याला, म्हणजे अंजारला काढा वगैरे ते सगळं करत. केळशीला भावना असाच रस्ता आहे, छोटासा आहे बानकोट सारखाच, काय विषय नाही. गाड्या जपून चालवा, कोणी येत असतील तर काय विषय नाही. एस टी जातं आपली बोरथळ बोडिवली आडे अंजारला वगैरे तिकडूनच. रस्ता बघा भावाना, जरासा रस्ता आहे, काय विषय नादच. ओके, आपली जेव्हा शिमग्या तिकडे पालखी तेव्हा लय मजा येते भावाना, काय विषय नाही, तेव्हा लय मजा ना. व्हिडिओ काढत राहायचा, लोक काय बघतात काय हसतात काय, खड्ड आणि बिड्ड आणि काय दशा हवी रस्त्याची दशा. इथंच एसट्या लागतात भावना. हा बघा इथे एसट्या असतात, इथं सगळ्या गाड्या वगैरे इथंच एसट्या लागतात. आपली पालखी त्या भावना शिमग्यात लय मजा येते. गती. चला आता जाऊया, कारण हा असाच रस्ता आहे भावांनो, बारीक सारीक आपल्यासारखा बानकोट सारखाच इकडं पण, पण इकडं बऱ्यापैकी जरा दुकान बिकान आहेत. चला जाऊया. तर पब्लिक आपल्या इकडचा मोठा ब्रिज बघा, हा बघा हा उट्टंबरला आलोय. व्ह्यू कसा आहे, व्ह्यू एकच नंबर
यांचा बाजार कसा आहे?
व्ह्यू बघा भावांनो. काय जात नाही काय नाही, काय विषय काय समजा, साईड दिली तरी जात नाही आता. तर व्ह्यू बघा, व्ह्यू आणि मला कमेंट करून सांगा कसा दिसतोय. विषय नाही भावांनो, नादच. इकडं तिकडं सगळीकडे समुद्र समुद्र. कसा आहे व्ह्यू, कसा आहे व्ह्यू. हा मोठा ब्रिज आहे भावांनो, आपल्याकडे पण असा बांधला, आपल्याकडे तर कसला वाटेल एकदम लांब लचक. ब्रिजवर खड्डा आहेत ना, त्यामुळे जरा धाड धूड. इसही नाही, इस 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 इस. चला आता जाऊया इथून. बायपास पण आहे, बाहेरून जातो इकडून, तो बोरथळ वगैरे करत वरती डायरेक्ट बाहेर पडतं. पण आपल्याला आता आतनं जायचं. त्यादिवशी गेलेलो पाच पंढरी वगैरे करत तसाच जायचं. आता पण आपल्याला
बर्फात घातलेला असतो ना.
खड्डच खड्ड रस्त्याला काय.
मच्छी सगळे कोळी लोक आहेत भावानो, एक नंबर मच्छी मच्छी. हा लेफ्ट साईडने जातो बायपास जातो, पण आपल्याला मला तर आतनं जाणार अंजारला तर. तर चला पुढं जाऊया आता इथून राईट मारून. पब्लिक हा व्ह्यू बघा भावानो, डायरेक्ट वेला सारखा तिकडं पण डायरेक्ट समुद्राच्या कडेला. हा रस्ता तर लई जवळ आहे. हा बघा विषय व्ह्यू कसा आहे, व्ह्यू कसा व्ह्यू आहे भावानो, एक नंबर. पाणी, समुद्र, समिंदर. रस्ता थोडासा खराब आहे, काय विषय नाही, पण तुम्हाला हा व्ह्यू बघ दाखवायचा होता म्हणून. एक पुरा समुद्र भावानो, पुरा. आता आपला किल्ला बघा दिसत असेल, गायब झाला का नाही दिसणार एवढा लांब नाही, भुरकट दिसत सगळा.
तुला पाहिजे
हा पाच पांढरीवरून किल्ला पूर्ण दिसतो भावानो. काय विषय नाही, इकडे कोणी यात असेल तर फिरायला येऊ शकता. हा रूट आहे असा आपला. दोनच माणसं आहेत, त्यांना सोडायचे फक्त तिथं हरणाईला. ओके कार्यक्रम ओके. नेटवर्क नाही भावानो, खाली कुठं कुठे येतच इथं सगळीकडे नाही येत.
हॅलो.
करून व्ह्यू बघा.
हा, इकडे कुठं आला होता? सावनेला, सावनेला.
चला तर आता जाऊया भावानो, व्ह्यू बघा एक नंबर.
हा, आता त्यांनी दिलं ना. तो सांगते दिलं असतं. कारण मी गेलो म्हणून आता जाताना त्यांनी दिलं होतं.
का करायला बघत तोंडाकडे काय विषय नाही. चला जाऊया आता.
घेऊन आलो.
आता आलोय वरती, बायपासच यूज करायला लागला कारण व- खालना रस्ता भावानो बंद आहे. ते आपले ट्रॅव्हल्स बघा, रवळनाथ रवळनाथ या भावानं इथूनच जातात आंजारले वगैरे करत, वळजाई वगैरे. थोडासा चुकलो भावानं, खालना आंजारले तर रस्ता तिकडून येताना बंद आहे. डायरेक्ट फक्त बायपास यूज करा, कारण रस्ता आतून बंद झाला आहे, त्याच्यामुळे त्याने बंद ठेवला आहे. काहीतरी केबलचं काम चालू आहे. आता इथून डायरेक्ट हरणाईला जायला लागेल भावानं. आता इथून म्हणजे तोच यूज केला असता तर आधीच परवडला असता. तर इथून परत एवढा वर येऊ, परत खाली उतरायचं.
कोणी बसले
ओके, काय विषय नाही. आता चला जाऊया तिथे पोहोचूया. आता हरणाईला पोहोचू अर्ध्या पंधरा वीस मिनिटात, पंधरा वीस मिनिटात पोहोचू.
दुकान बांधला
इथून भावानं रस्ता फक्त तेवढा सिंगल रोड आहे, झपझप झपझप गाड्या येतात, तेवढा भावानं लक्षात ठेवा. कोण गाडी चालवतात त्यांनी लक्षात ठेवा त्यांनी. बाकी इकडं व्ह्यू बघा सगळा पुन्हा बंगलं आपलं नाही.
न्यूट्रल गाडी चालवू नका, मी चुकलं म्हणून गाडी न्यूट्रल ठेवलं. काय विषय नाही भावांनो, आपलं सवय आहे आपण त्या रोडला गाडी चालवायची, म्हणून कुठं पण गाडी चालवायला काय वाटत नाही. पण आपल्या रोडला जाम बसलं म्हणून काय वाटत नाही. बाकी आपल्या रोडसारखं कुठं रोडच नसेल असं मला वाटतं. खत्री एवढा हे मोठं तरी रोड आहे, आपल्याकडे वन साईड सिंगल रोड आहे, त्याच्यामुळे काय विषयच नाही. ब्रेकचा आवाज जरा पाईप बीप आहेत, काय विषय नाही. चला तेवढा बघून गाडी चालवा, बाकी काय विषयच नाही. रस्ता बघा भावांनो, रस्ता पाणीचा, पाण्याची वाट आहे वाटतं. आग लागली, खड्डा मोठा आहे. खड्डा बघा, खड्डे खप खड्डा आपल्या नशिबात आहेतच. युटर्न आहे. ओके कार्यक्रम ओके. चला तर जाऊया आता. आता खाली आलोय, हरणई आणि पाच पंढरीला जोडणारा ब्रिज आहे. इकडं पण बघा, आपण बघा केवढाचा केवढा ब्रिज आहे भावांनो, विषय नाही. व्ह्यू बघा, फक्त व्ह्यू, व्ह्यू बघा, व्ह्यू काय विषय नाही भावांनो. असं रस्ता तर काय आपल्या कोकणात बरंच आहे, चारी बाजून समुद्र आहे. पण आलात तर या इकडं फिरायला भरपूर ठिकाण आहेत. कड्यावरचा गणपती आहे, हरणाईचा बीच आहे, दापोली, बाणकोट, हरिहरेश्वर, रत्नागिरीत बरेच ठिकाण आहेत फिरायला. त्यानंतर मग बायपासने परत हरणाईला, नंतर बायपासने तेव्हा बघूया पेवर ब्लॉक्स वगैरे. आता इथून वर चढायचा आणि परत तिथून पाच पंढरीत जायचं आतमध्ये. बरंच रस्ते जातात, अर्धा रस्ता गावात जातात, अर्धा रस्ता बाहेर जातात. काय विषय नाही. काका कशाला मार मारता, गप जायचा रस्त्याने तो नाही. चला आता जाऊया पाच पंढरीत, बघूया काय जरासा. तर पोहोचले पाच पंढरीला. भावांनो इकडून एस टी जाता या साईडने. हा रस्ता बघा, एक रिक्षा जाताना मुश्किल आहे, इथून एस टी जातात. एस टी आपल्या मंडणगड डेपोचे पण जातात आणि दापोली डेपोचे पण जातात. नाही तर आम्हाला लपड्याचं काम आहे सगळं. नवीन माणसांना भावना रस्ता माहीत नाही, त्यांना इथं लय हार्ड जातं. पण रस्ता वगैरे माहिती करून या इकडं, कारण मोठ्या लक्झरी वगैरे आणाल फुकटचा अडकायला होईल, दुसरा काय ना. व्ह्यू बघा. हा, मी एकदा आलेलो इथं सत्संगला, एका बारा सीटर ट्रॅव्हल्स वाटतं. हो, नाथ गाडी आहे तेव्हाच उभी आहे सात आठ. ओके, पाच पंढरी श्रीराम मंदिर.
तर चला, तो बघा आपला किल्ला. ओके, दिसेल नाही आता, दिसला ओके मध्ये. आता काय माहित बंद असेल सध्या, कारण तो नोव्हेंबरच्या नंतर ओपन करतात, डिसेंबर नोव्हेंबरला काहीतरी असाच काहीतरी विषय आहे. तर बघा कोण असेल तर सांगा कमेंट करून, बाबा किल्ला चालू आहे, कारण यायला फिरायला, कारण रात तिकडून समुद्राच्या मध्ये जायचं असेल त्याच्यामुळे. कसा बांधला असेल भावानं विचार करा, महाराजांनी काय काय हे केलं. हा रस्ता बघूया आता आतमधनं. मी एकदा आलेलो इकडून रस्ता खराब आहे. चला आता जाऊया, रस्ता बघा आणि किल्ला बघा. समुद्र भावना चार साईडला निसता समुद्र. ओके मध्ये चला जाऊया आता इथून, पोहोचूया हरणाला, पाच दहा मिनिटात पोहोचू आता. चला पब्लिक, हा आहे हरणाचा बस स्टँड. आता पोहोचलोय हरणाईमध्ये. आता बघूया, हा बघा इकडे एस टी स्टँड आहे हरणाईचा. आता सोडून इथून निघूया. एक दीड दोन तास लागलं मला इथं पोहोचायला, काय रस्त्याने गडबड झाली म्हणून.
तो अशी वर घ्या.
इथून आतमध्ये, इथून
तिथून तिथून तिथून.
दवाखान्याजवळ ना. ओके चला आता सोडूया आणि निघूया भावांनो. चला तर पोचलो इथं हरणाईला. आपल्या विनायक आहेत त्यांच्या इथं आहे इथं हॉटेल आहे असं इथं. आणि तिथून पुढून राईट मारून गेलात का आपला हरणाईचा बीच आहे. हरणाईचा बीच जो आहे ना इथून, तो तिथून पुढे जाऊन राईट मारून जायचा. आणि आता इथून मी परत आपला ह्याच रूटने जाणार आहे. आता वरनं एक बायपास मारतो, तिकडून एक व्ह्यू दाखवतो आणि मग व्हिडिओचा शेवट करूया. आणि आपली राणी बघ इथं उभी आहे, काही विषय नाही, कशी दिसते. अरे बंगला बघा भावांनो, नादच कसं आहे. आता काय हालत खराब आहे, पटला नाही परवडला विषय नाही. चला निघूया आता इथून आणि जाऊया. कोण हरणाला वगैरे आलात तर इथं बीचच्या पुढे इथं आपलं हॉटेल आहे, इथे येऊन नाश्ता वगैरे करा. ओके पब्लिक, ज्या मोठ्या गाड्या असतील किंवा त्यांना पूर्ण हा व्ह्यू बघायचा असेल त्यांनी इथून राईट मारून वर बायपासनी जावे, कारण बायपासलाच व्ह्यू भारी दिसतो भावांनो. हरणाई पाच पंढरी जर बघायचे असेल तर बायपासनी जावं. आणि ज्यांच्या मोठ्या व्हेकल आहेत, म्हणजे मोठ्या डंपर विंपर आहेत, लक्झरी वगैरे, त्याने वरतीच चढा भावांनो, कारण खालनं गाड्या फसू शकतात, कारण खालनं पूर्ण मार्केट यार्ड आहे, पूर्ण बाजार आहे, त्याच्यामुळे कसं वरनं जा म्हणजे काय विषय नाही. आता वरचा तुम्हाला व्ह्यू दाखवतो. हा रस्ता बनवून असाच आहे, टर्न घाट रस्ता खराब, काय विषय नाही, गाडी आरामात चालवा. ओके मंदी चला. तर पब्लिक आता फक्त व्ह्यू बघा, रस्ता टर्न आहे, सांभाळून या आला तर बघा टर्न रस्ता बघा. आमचा काय विषय नाही, आम्ही काय जायला आता एमटी गाड्या भावानं पूर्ण बघा तुम्ही, माणसं नाहीत कोण गाडीत. आता इथून भावानं फक्त हे टर्न बघा, आरामात गाडी चालवा, काही घाई करू नका.
कारण साईडला बॅरिगेट आहेत. भावना समोर बघा काय दिसतंय, विषय काय होय काय काय भावना, डायरेक्ट समुंदर भावना, डायरेक्ट उडी असेल समुद्र, डायरेक्ट हा समुद्र, असा नाही खाली रस्ते बिस्ते आहेत. रिस्क घेऊ नका, रिस्क. हा बघा सगळा समुद्र भावांना, इकडे एकदा या आयुष्यात. फोटो पॉइंट आहे तो बघा, ते बघा ते गेलं, इथून जायला रस्ता आहे. व्ह्यू फक्त व्ह्यू बघायचा, व्ह्यू आ नादच कसा आहे भावांनो, नारळाची झाडा आणि कसा आहे व्ह्यू समजाच नाद दिसतोय का नाही. बघ आली आपली एस टी, आली एस टी म्हणून मंडणगड आहे वाटतं, केळशी दापोली आहे, दापोली दापोली आगाराची गाडी. तर हा व्ह्यू वगैरे एन्जॉय करा आणि मला व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून सांगा भावांनो. आणि जर आवडत असतील तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्याला काय भावांनो त्याचा काय महत्त्व नाही, आणि कंटेंट फक्त तुम्हाला दाखवायचं, रस्ता दाखवायचा बस, बाकी काय विषय नाही. की इकडे येताना हा हा रस्ता यूज करा बस, कारण बरेच जण आपल्या इकडे कोकणात फिरायला येत असतात. हा बघा कसा आहे व्ह्यू, तुम्ही व्ह्यू बघा, गाडी मी सांभाळतो, काय टेन्शन घेऊ नका. सगळीकडेच भावांनो समुद्र समुद्र, चारी बाजूला समुद्र. बापा रस्ता बघा, हा आपली राणी सोबत आहे ना आदर्श ना. हे बघा व्ह्यू बघा डायरेक्ट राम सेतू <laughs> अटल सेतू. काय विषय नाही भावांनो, मगाशी जाताना खालनं गेलो तर येताना वरनं आलो बस, बाकी काय नाही. आता हा बाकी पुढचा हाच रोड आहे, काय विषय नाही. तो बघा मगाशी दाखवला तो ब्रिज बघा, दिसत असेल तुम्हाला इथून बुरकट बुरकट, हा तो बघा दिसला. ओके मध्ये झाला सगळा. आता निघूया इथून, तुम्हाला दाखवतो मगाशी कुठनं गेलेलो आपण. हा बघा इथून गेलेलो आतमध्ये, इथून जाऊन मगाशी आतमध्ये गेलेलो, आता इथून आलो बाहेर. आता चला, आणि व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून सांगा, बघूया पुढे शेवट कुठं करायला भेटतं, कारण आजचा ब्लॉग इथे एंड होणार बहुतेक. तर चला जाऊया, कशी वाटली व्हिडिओ कमेंट करून सांगा, काळजी घ्या, काय विषय नाही. बघू पुढं काय एक शूट भेटला परत काय. बाकी रस्ते भावानं भावानं सांगा एक नंबर भावानं, बाहेरचे व्हिडिओ काढा, आपल्याकडे ड्रोन नाही का काय नाही, आणि स्वतः ड्रायव्हिंग करून स्वतः व्हिडिओ काढताना भाई धरायला विरायला कोण नाही, एकटाच असतात, त्याच्यामुळं जरा समजून घ्या. जरा ग्रो होईपर्यंत तुम्ही जर मदत केली तर पुढे मग आपण कॅमेरा घेऊ. कुठला कॅमेरा, उडता कॅमेरा म्हणजे ड्रोन. रस्ता बघा, हे आपला रस्ता, काय विषय नाही. चला आली वेशवीतली गाडी. आणि परत वरती केळशी फाटा, हा बघा गोकुळाचा एरिया आहे. तर कशी वाटली व्हिडिओ मला कमेंट करून सांगा. मी काय हे म्हणून करत नाही भावानं, तुम्हाला रोड वगैरे समजायला पाहिजे, काय काय जणांना व्ह्यू बघायचा असतं म्हणून ती व्हिडिओ चालवत. आणि भावानं जेवायला नाही अजून दोन वाजलेत, हे बघा दोन सव्वीस झाले, दोन सव्वीस झालेत. आता बघूया तोपर्यंत घरी कधी जातो जेवायला. तर तोपर्यंत अंकुश शेठ भेटले, त्यांनी आपल्याला पेस्ट्री आणून दिलं नाही बघा खायला, केक आणि कॅडबरी आहे भावानं, लव आपलं प्रेमाचं आहे, त्याचा काही विषय नाही, कोणी देऊ शकता कॅडबरी वगैरे डेअरी मिल्क खास करून. तर चला कशी वाटली व्हिडिओ मला कमेंट करून सांगा. भेटू आपण उद्याच्या किंवा कधी आता होते ब्लॉग तेव्हा भेटू. तर चला काळजी घ्या.